तुषार पवार राष्ट्रीय बातम्या देत आहे. ठळक बातम्या. लोकसभा निवडणुकीच्या पहिल्या टप्प्यात मतदान होणाऱ्या मतदारसंघांमध्ये प्रचार आता शिगेला. दुसऱ्या टप्प्यातल्या प्रचारालाही वेग. ज्येष्ठ नेत्यांचे झंझावाती दौरे. निवडणूकपूर्व दक्षता कारवाईत देशभरात 4650 कोटी रुपयांची विक्रमी जप्ती. न्यायव्यवस्थेवर दडपण आणण्याचा तसंच न्यायव्यवस्थेबद्दल भावना भडकवण्याचा प्रयत्न होत असल्याबद्दल चिंता व्यक्त करणारं 20 सेवानिवृत्त न्यायमूर्तींचं सरन्यायाधीशांना पत्र. आंतरराष्ट्रीय नाणेनिधी आणि जागतिक बँकेची वासंतिक बैठक येत्या बुधवारपासून वॉशिंग्टन इथं सुरू होणार. यंदाच्या अमरनाथ यात्रेसाठी नोंदणीला प्रारंभ आणि IPL T20 cricket स्पर्धेत आजचा सामना रॉयल चॅलेंजर्स बंगळुरू आणि सनरायझर्स हैदराबाद यांच्यात रंगणार. लोकसभा निवडणुकीच्या पहिल्या टप्प्यात मतदान होणाऱ्या मतदारसंघांमध्ये प्रचार आता शिगेला पोहोचला असून दुसऱ्या टप्प्यातल्या प्रचारानंही वेग घेतलाय. सर्वच राजकीय पक्षांचे ज्येष्ठ नेते आणि स्टार प्रचारकांचे झंझावाती दौरे देशभरात सुरू आहेत. प्रधानमंत्री नरेंद्र मोदी आज प्रचारासाठी केरळात असून त्यांची पलक्कड जिल्ह्यात अल्लातूर इथं सभा झाली. भाजपाचा जाहीरनामा म्हणजे मोदी सरकारची गॅरंटी असल्याचं ते म्हणाले. नंतर ते अट्टिंगळमध्ये कट्टाकडा इथं तसंच राजधानी तिरुवनंतपुरम इथं सभा घेतील. प्रधानमंत्री आज तामिळनाडूत तिरुनेलवेली इथंही प्रचार करणार आहेत. काँग्रेस नेते राहुल गांधी आज आणि उद्या केरळात वायनाड या आपल्या मतदारसंघात प्रचार करत आहेत. कोझिकोड इथं आज ते प्रचारसभा घेतील. डाव्या पक्षांचे नेते सीताराम येचुरी, प्रकाश करात, वृंदा करात, सुभाषिणी अली आणि तपन सेन यांच्या प्रचारसभाही या केरळात होणार आहेत. केंद्रीय गृहमंत्री अमित शहा आज ईशान्येकडच्या राज्यांच्या दौऱ्यावर असून त्रिपुरा आणि मणिपूरमध्ये प्रचारसभा घेतील. ते राजस्थानातही प्रचार करणार आहेत. राजस्थानमध्ये जयपूर इथं त्यांचा रोड शो होईल. मुख्यमंत्री भजनलाल शर्मा भरतपूरमध्ये प्रचार फेरी काढणार आहेत, तर उपमुख्यमंत्री दिया कुमारी यांच्यासह राज्यातले अन्य मंत्री विविध ठिकाणी प्रचारसभा घेणार आहेत. काँग्रेसचे राज्यातले प्रदेशाध्यक्ष गोविंद दोटसारा सीकर जिल्ह्यात प्रचार करतील. काँग्रेस नेते अशोक गेहलोत आणि सचिन पायलट यांच्याही विविध ठिकाणी प्रचारसभा होणार आहेत. गेल्या कित्येक दशकात पहिल्यांदाच लोकसभा निवडणुकीत दहशतवाद, फुटीरतावाद, दगडफेक, सीमेपलीकडून होणारा गोळीबार हे प्रचाराचे मुद्दे ठरले नाहीत, असं भाजपाचे ज्येष्ठ नेते आणि प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांनी जम्मू काश्मीरमधल्या उधमपूर इथं झालेल्या प्रचारसभेत सांगितलं. राम मंदिर हा कधीच निवडणुकीचा मुद्दा नव्हता, नाही आणि नसेलही. राम मंदिराचा मुद्दा 500 वर्ष जुना, म्हणजेच भाजपा किंवा निवडणुका अस्तित्वात येण्याच्याही खूप आधीपासूनचा आहे, असं ते म्हणाले. याआधी वैष्णोदेवी अथवा अमरनाथ यात्रा सुरक्षित पार पाडणं हा चिंतेचा विषय होता. आता परिस्थिती पूर्णपणे बदलली आहे. जम्मू काश्मीरमध्ये विकास होत असून विश्वासाची भावनाही वाढते आहे, असं ते म्हणाले. जम्मू काश्मीरमध्ये लवकरच विधानसभेच्या निवडणुका होतील आणि राज्याचा दर्जाही मिळेल, असा विश्वास त्यांनी व्यक्त केला. घराणेशाही जपणारे राजकीय पक्ष विकासाला आणि इथल्या संपन्न वारशालाही विरोध करत आहेत, अशी टीका त्यांनी विरोधकांवर केली.
आकाशवाणीवरूनही राजकीय पक्षांच्या निवडणूक विशेष प्रसारणाला आज सुरुवात होत आहे. आकाशवाणीच्या मुंबई केंद्राच्या अस्मिता वाहिनीवरून दुपारी 3 वाजता प्रसारित होणारं प्रादेशिक बातमीपत्र आज आणि उद्या म्हणजेच 15 आणि 16 एप्रिल 2024 रोजी दुपारी 3 ऐवजी संध्याकाळी 4 वाजता प्रसारित केलं जाणार आहे. 18व्या लोकसभा निवडणुकीसाठी पहिल्या टप्प्याचं मतदान होण्याआधी केलेल्या प्रतिबंधात्मक कारवायांमध्ये देशभरात तब्बल 4650 कोटी रुपयांची विक्रमी जप्ती केल्याची माहिती केंद्रीय निवडणूक आयोगानं दिली आहे. 2019ला झालेल्या लोकसभा निवडणुकीच्या संपूर्ण काळात 3475 कोटी रुपयांची जप्ती झाली होती. त्या तुलनेत ही प्रचंड मोठी वाढ असल्याचं निवडणूक आयोगानं म्हटलंय. या जप्तीमध्ये सर्वाधिक 45% वाटा हा अंमली पदार्थांचा असल्याचं आयोगानं कळवलंय. प्रतिबंधात्मक कारवायांसाठी संबंधित सर्व यंत्रणांच्या परस्पर समन्वय आणि सहकार्यातून केलेल्या नियोजनामुळेच हे यश मिळालं असल्याचंही आयोगानं म्हटलं आहे. देशात न्यायव्यवस्थेवर दडपण आणण्याचा तसंच न्यायव्यवस्थेबद्दल चुकीची माहिती पसरवण्याचा आणि जनतेच्या भावना भडकवण्याचा प्रयत्न होत असल्याबद्दल चिंता व्यक्त करणारं पत्र 20 सेवानिवृत्त न्यायमूर्तींनी सरन्यायाधीशांना लिहिलं आहे. कोणत्या राजकीय हेतूनं अल्पकालीन फायद्यासाठी वेगवेगळ्या मार्गांनी न्यायालय आणि न्यायाधीशांच्या प्रामाणिकपणाविषयी तसंच त्यांच्या हेतूविषयी संदेह निर्माण करण्याचं काम हे घटक करत असून न्यायाधीशांनी ज्या न्यायतत्वांची शपथ घेतलेली असते त्या निस्पृहता आणि निःपक्षपातीपणा या तत्वांवरचा उघड हल्ला असल्याचं या पत्रात म्हटलंय. अशा घटकांपासून देशाच्या न्यायव्यवस्थेचं आणि न्यायव्यवस्थेच्या स्वायत्ततेचं रक्षण करण्यासाठी पावलं उचलावीत असं आवाहन या पत्रात सरन्यायाधीश धनंजय चंद्रचूड यांना केलं आहे. उपराष्ट्रपती जगदीप धनखड यांनी आज नागपूरमध्ये राष्ट्रीय प्रत्यक्ष कर अकादमीत झालेल्या कार्यक्रमात भारतीय महसूल सेवेच्या 76व्या तुकडीच्या प्रशिक्षण समारोप समारंभाला संबोधित केलं. या तुकडीत भारतीय महसूल सेवेचे 56 अधिकारी तसंच रॉयल भूतान सर्व्हिसच्या 2 अधिकाऱ्यांचा समावेश आहे. केंद्रीय लोकसेवा आयोगाअंतर्गत नागरी सेवा परीक्षा उत्तीर्ण झाल्यानंतर या अधिकाऱ्यांची निवड केली गेली आहे. त्यानंतर या अधिकाऱ्यांनी प्रशिक्षण अकादमीत नियुक्तीआधीचं 16 महिन्यांचं प्रशिक्षण यशस्वीरित्या पूर्ण केलं. राज्यपाल रमेश बैस, केंद्रीय प्रत्यक्ष कर मंडळाचे अध्यक्ष नितीन गुप्ता यांच्यासह अनेक अधिकारी या कार्यक्रमाला उपस्थित होते. या राष्ट्रीय बातम्या आकाशवाणीच्या मुंबई केंद्रावरून देत आहोत. आंतरराष्ट्रीय नाणेनिधी आणि जागतिक बँकेची वासंतिक बैठक येत्या बुधवारपासून वॉशिंग्टन इथं सुरू होणार आहे. हवामान बदलाच्या परिस्थितीचा सामना करण्यात देशांना सहकार्य करणं आणि कर्जबाजारी देशांना मदत करणं हे या बैठकीचं दुहेरी उद्दिष्ट आहे. या बैठकीत जागतिक अर्थव्यवस्थेवर विविध मुद्द्यांच्या अनुषंगानं व्यापक चर्चा होईल. जगभरातल्या देशांच्या मध्यवर्ती बँकांचे प्रतिनिधी, अर्थ आणि विकास मंत्री, शिक्षणतज्ज्ञ आणि खासगी तसंच नागरी संघटनांचे प्रतिनिधी या बैठकीत सहभागी होणार आहेत. या बैठकीदरम्यान आंतरराष्ट्रीय नाणेनिधीच्या जागतिक आर्थिक स्थितीविषयीच्या ताज्या अहवालाचं प्रकाशनही केलं जाणार आहे.
अमरनाथ यात्रेसाठीच्या नोंदणीला आजपासून सुरुवात झाली. अमरनाथ यात्रा यावर्षी 29 जूनपासून सुरू होणार आहे. अमरनाथ यात्रा मंडळाच्या अधिकृत संकेतस्थळावर नोंदणी आणि वैद्यकीय अर्ज ऑनलाईन भरता येतील. ही यात्रा 52 दिवसांची असेल. यात्रेचा समारोप 19 ऑगस्टला होईल. जम्मू आणि काश्मीरमधल्या पहलगाम आणि बालताल इथून दरवर्षी या यात्रेला सुरुवात होते. जम्मूतल्या प्रसिद्ध वैष्णोदेवी मंदिरात यंदा चैत्र नवरात्रीच्या सुरुवातीपासूनच देशभरातल्या 2.5 लाखाहून अधिक भाविकांनी दर्शन घेतलं. येत्या नवमीपर्यंत ही गर्दी कायम राहण्याची शक्यता आहे. कटरा इथं दररोज 40,000 ते 50,000 भाविकांची वैष्णोदेवी मंदिरात दर्शनासाठी गर्दी होते. भाविकांच्या प्रचंड गर्दीमुळे वैष्णोदेवी तीर्थस्नान मंडळानं मंदिराचे तीनही दरवाजे उघडले आहेत. IPL T20 cricket स्पर्धेत आज संध्याकाळी 7:30 वाजता रॉयल चॅलेंजर्स बंगळुरू आणि सनरायझर्स हैदराबाद यांच्यात सामना होणार आहे. बंगळुरूतल्या एम चिन्नास्वामी मैदानावर हा सामना होईल. प्ले ऑफमध्ये पोहोचण्याची संधी जिवंत ठेवण्यासाठी बंगळुरूसाठी आजच्या सामन्यात विजय मिळवणं गरजेचं असेल. स्पर्धेत काल झालेल्या सामन्यात चेन्नई सुपर किंग्सनं मुंबई इंडियन्सचा 20 धावांनी पराभव केला. प्रथम फलंदाजी करताना चेन्नईनं मुंबईसमोर विजयासाठी 207 धावांचं आव्हान ठेवलं होतं. मात्र निर्धारित 20 षटकात मुंबईला 6 बाद 186 धावाच करता आल्या. मुंबईच्या वतीनं रोहित शर्मा यानं सर्वाधिक 105 धावांची शतकी खेळी केली, तर चेन्नईच्या वतीनं 4 गडी टिपत पथिराना यानं सामनावीराचा किताबही पटकावला. आगामी पॅरिस ऑलिम्पिक स्पर्धेत आतापर्यंत 20 भारतीय नेमबाजांनी आपलं स्थान निश्चित केलं. रिओ दी जानेरो इथं ICCF Olympic पात्रता अजिंक्यपद स्पर्धेत भारताच्या पलक गुलियानं महिलांच्या 10 मीटर एअर पिस्टल प्रकारात 217.6 गुणांसह कांस्य पदक पटकावलं आणि ऑलिम्पिकमधल्या आपल्या प्रवेशावर शिक्कामोर्तब केलं. सैन्यम सुरुची 176.7 गुणांसह पाचव्या स्थानी राहिली, पण तिला ऑलिम्पिकमध्ये स्थान मिळवता आलं नाही. किर्गिस्तानमध्ये बिश्केक इथं सुरू असलेल्या वरिष्ठ गट आशियाई कुस्ती अजिंक्यपद स्पर्धेत भारताच्या हर्षिता आणि अंजू पंघल यांनी रौप्य पदकांवर नाव कोरलं. हर्षिताला 72 किलो वजनी गटात चीनच्या क्वियान जियांग हिच्याकडून 2-5 असा पराभव पत्करावा लागला, तर 53 किलो वजनी गटात अंजूला उत्तर कोरियाच्या प्रतिस्पर्ध्यानं 10-0 असं नमवलं. याशिवाय भारतानं 2 कांस्य पदकांचीही कमाई केली. अंतिम पंघलनं 65 किलो वजनी गटात दक्षिण कोरियाच्या सुबिन किमवर मात केली, तर मनीषा भनवाला हिनं 62 किलो वजनी गटात हंगेरीच्या प्रतिस्पर्ध्याला धूळ चारून कांस्य पदकाला गवसणी घातली. सीमाशुल्क विभागाच्या मुंबई कार्यालयानं गेल्या 4 दिवसात तस्करीच्या 12 विविध प्रकरणांमध्ये कारवाई करून 10 किलोग्रामपेक्षा जास्त वजनाचं सोनं जप्त केलं. या सोन्याचं एकत्रित मूल्य 6 कोटी 3 लाखाच्या पुढे आहे. मेणात मिसळलेली सोन्याची पावडर, कच्चे दागदागिने आणि सळ्यांच्या स्वरूपात वेगवेगळ्या पद्धतीनं लपवून आणलेलं हे सोनं विविध प्रवाशांकडून जप्त केलं असून या संदर्भात 3 जणांना अटक करण्यात आली आहे. दिल्ली रऊस अव्हेन्यू न्यायालयानं आज भारत राष्ट्र समिती पक्षाच्या नेत्या के कविता यांना मद्य उत्पादन शुल्क धोरण प्रकरणात येत्या 23 तारखेपर्यंत न्यायालयीन कोठडी दिली. सीबीआयनं के कविता यांची 3 दिवसांची पोलीस कोठडी संपल्यानं आज त्यांना न्यायालयात हजर केलं होतं.
ठळक बातम्या पुन्हा एकदा. लोकसभा निवडणुकीच्या पहिल्या टप्प्यात मतदान होणाऱ्या मतदारसंघांमध्ये प्रचार शिगेला, दुसऱ्या टप्प्यातल्या प्रचारालाही वेग. निवडणूकपूर्व दक्षता कारवाईत देशभरात 4650 कोटी रुपयांची विक्रमी जप्ती. न्यायव्यवस्थेवर दडपण आणण्याचा तसंच न्यायव्यवस्थेबद्दल भावना भडकवण्याचा प्रयत्न होत असल्याबद्दल चिंता व्यक्त करणारं 20 सेवानिवृत्त न्यायमूर्तींचं सरन्यायाधीशांना पत्र. आंतरराष्ट्रीय नाणेनिधी आणि जागतिक बँकेची वासंतिक बैठक येत्या बुधवारपासून वॉशिंग्टन इथं सुरू होणार. यंदाच्या अमरनाथ यात्रेसाठी नोंदणीला प्रारंभ आणि IPL T20 cricket स्पर्धेत आजचा सामना रॉयल चॅलेंजर्स बंगळुरू आणि सनरायझर्स हैदराबाद यांच्यात रंगणार. याबरोबरच आकाशवाणी मुंबई केंद्रावरचं हे राष्ट्रीय बातमीपत्र संपलं. नमस्कार.